नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून जशी राजकीय पक्षांमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळते तशी महाराष्ट्राच्या विधानसभेत अपक्ष म्हणून निवडणूक लढवणाऱ्यांची संख्याही मोठी असते. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आजपर्यंत नेमके किती अपक्ष आमदार झाले यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. आपल्यापैकी अनेकांनी भरत जाधवचा नामदार मुख्यमंत्री गणपतराव गावडे हा चित्रपट पाहिला असेल. या चित्रपटामधून अपक्ष आमदाराची ताकद काय असते हे दाखवण्यात आलं आहे. या चित्रपटात दाखवल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्येही अपक्ष आमदारांचा मोठा बोलबाला पाहायला मिळतो. महाराष्ट्राच्या विधानसभेत एकोणीसशे बासष्ट पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या निवडणुकीत तब्बल सोळा हजार पाचशे एकोणपन्नास अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली, तर यापैकी दोनशे पंचेचाळीस जणांना निवडणुकीमध्ये यश आलंय. यामध्ये तीन अपक्ष महिलांचाही समावेश आहे. कोणत्या निवडणुकीत किती अपक्ष आमदार होते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर एकोणीसशे बासष्टमध्ये झालेल्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत चारशे सदतीस उमेदवार रिंगणात होते. यापैकी पंधरा अपक्ष उमेदवारांना निवडणुकीत यश आलं. एकोणीसशे सदुसष्टमध्ये दोनशे सत्तर जागांसाठी झालेल्या विधानसभा निवडणुकीत चारशे त्रेसष्ट अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली. यापैकी सोळा उमेदवारांना यश आलं. एकोणीसशे बासष्टच्या तुलनेत अपक्ष आमदारांची संख्या एक न वाढली होती. एकोणीसशे बहात्तरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत तीनशे त्रेचाळीस अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली. यापैकी तेवीस उमेदवारांना निवडणुकीत यश आलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी झालेल्या विधानसभा निवडणुकीत चारशे चौऱ्याण्णव उमेदवारांनी निवडणूक लढवली. यापैकी अठ्ठावीस जणांना यश आलं. एकोणीसशे ऐंशीमध्ये राज्यात झालेल्या मध्यावर्ती निवडणुकीमध्ये चारशे बारा अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली. यापैकी दहा जणांना निवडणुकीत यश आलं. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत एक हजार पाचशे सहा अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली. यापैकी वीस जणांना निवडणुकीत यश आलं. याच निवडणुकीमध्ये दत्ता सामंत यांच्या पत्नी विनिता सामंत या वरळीमधून विजयी झाल्या आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाणाऱ्या त्या पहिल्या महिला अपक्ष आमदार ठरल्या. एकोणीसशे नव्वदमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत दोन हजार दोनशे शहाऐंशी अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली, तर तेरा जणांना या निवडणुकीत यश आलं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तीन हजार एकशे शहाण्णव अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत पंचेचाळीस अपक्ष आमदार विजयी झाले. महाराष्ट्राच्या विधानसभेत अपक्ष म्हणून निवडून येणाऱ्या आमदारांचा हा सर्वाधिक आकडा होता. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत चारशे सदतीस अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली, तर यापैकी बारा जणांना निवडणुकीत यश आलं.
दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक हजार त्र्याऐंशी अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली, तर यापैकी एकोणीस जणांना यश आलं. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक हजार आठशे वीस अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली, यापैकी चोवीस जणांना यश आलं. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक हजार सहाशे नव्याण्णव अपक्ष उमेदवारांनी निवडणूक लढवली, तर यापैकी सात जणांना यश मिळालं. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत अपक्ष आमदारांची संख्या सतरानं घटली होती. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत चौदाशे अपक्ष उमेदवार रिंगणात होते, यापैकी तेरा जणांना या निवडणुकीत यश आलं. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत अपक्ष आमदारांची संख्या सहानं वाढली होती. तर या निवडणुकीत दोन अपक्ष महिला आमदार विजयी झाल्या होत्या. यामध्ये साक्री मतदारसंघातून मंजुळा गावित आणि मीरा भाईंदर मतदारसंघातून गीता जैन यांचा समावेश आहे. एकोणीसशे बासष्ट पासून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तेहतीस हजार पाचशे सत्तर उमेदवारांनी निवडणूक लढवली, तर यामध्ये सोळा हजार पाचशे एकोणपन्नास इतका अपक्ष उमेदवारांचा आकडा होता. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.